बिरवाडी येथील सव्वीस वर्षीय विवाहित महिलेचा उपचारादरम्यान संशयास्पद मृत्यू. डॉक्टर म्हामुणकर यांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या बहिणीचा मृत्यू झाला, नातेवाईकांचा आरोप. महाड तालुक्यामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अनेक वेळा रुग्णांवर चुकीच्या पद्धतीने उपचार सुरू असताना रुग्ण मृत्यू झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. आज महाड तालुक्यातील बिरवाडी मधले आव्हाड येथील विवाहित महिला वीरा वितेश मोरे या आपल्या आईच्या घरी आली असता सकाळी घरात अचानक चक्कर आल्याने बिरवाडी येथे प्रथम उपचार करून महाड येथील प्रसिद्ध डॉक्टर म्हामुणकर यांच्या आदित्य नर्सिंग होम येथे अधिक उपचाराकरिता दाखल करण्यात आले. वीरा मोरे या महिलेला छातीत दुखत असल्यामुळे श्वसनाचा त्रास व्हायला सुरुवात झाली असता वीरा मोरे हिच्यावर डॉक्टर म्हामुणकर या रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना उपचारादरम्यान डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे सदरच्या महिलेचा मृत्यू झाला असे घटनास्थळी असलेले नातेवाईक यांनी आरोप केले आहेत. तर मृत व्यक्तीचे नातेवाईक आणि डॉक्टर म्हामुणकर यांच्यात शाब्दिक चकमक देखील झाली. माझ्या बहिणीला डॉक्टर म्हामुणकर यांनीच मारले असे आरोप नातेवाईक करत असल्याचे पाहायला मिळाले. नातेवाईकांचा उद्रेक पाहिल्याने घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी नातेवाईकांना शांत केले व पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृत व्यक्ती वीरा मोरे यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिले असता सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला असून महाड पोलीस ठाणे येथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. सदरचा मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाला असून संबंधित खाजगी हॉस्पिटलवर कार्यवाही व्हावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे सदर घटनेचा अधिक तपास करीत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.